तर मतांसाठी फुकट पैसे वाटणार का असा सवाल Raj Thackeray यांनी राज्य सरकारला विचारलाय. जनता फुकटचे पैसे मागत नाही, त्यांना कामाला लावा असा हल्लाबोल Raj Thackeray यांनी ladki bahin yojana बोलताना केला. यावेळी त्यांनी अजित पवारांची मिमिक्रीही केली. तर Raj Thackeray यांनी आज नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. विदर्भाच्या दौऱ्यावर सध्या Raj Thackeray आहेत आणि काय नेमका या ठिकाणी मनसेची परिस्थिती आहे याचा आढावा घेत असताना आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवरही टीका केली. मतांसाठी फुकट पैसे वाटणार का असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केला.
लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे. त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री. बरं, फ्री म्हणजे कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निवडून दिला तरच पुढचा. तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे, सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
Zee 24 taas.